सध्या अनेक स्त्रियांना पडलेला प्रश्न म्हणजे तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण प्रत्येक गुरुवारी पूजा मांडतो, उपवास करतो, तर मग या गुरुवारच्या दिवशी केस धुवावे का? डोकं धुतलं तर चालेल का? घरातील फरशी पुसली तर चालेल का? तर आपल्या आयुष्यात सुख, शांती, समाधान, धनसंपत्ती मिळवण्यासाठी तसेच श्री महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावरती कायम राहण्यासाठी आपण हे सर्व व्रतवैकल्य करत असतो. गुरुवारचा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करण्याचा खूप महत्त्वाचा दिवस आहे. भगवान विष्णूंना किंवा गुरूंना प्रसन्न करायचं असेल तर गुरुवार हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. विवाहित स्त्रिया गुरुवारच्या दिवशी केस धुवत नाहीत तर त्यामागे सुद्धा काहीतरी कारण आहेत, त्यामुळे विवाहित स्त्रिया गुरुवारच्या दिवशी केस धुवत नाहीत. तर आपला गुरुग्रह मजबूत राहावा यासाठी आपण या नियमांचं पालन करत असतो. कारण जर आपण ग्रह राहू केतू बघितलं तर गुरुवारच्या दिवशी केस धुवू नयेत, त्याचं कारण की आपला गुरु कमजोर होतो आणि आपला गुरु मजबूत राहावा, कमजोर होऊ नये.